8 दिवस झाले आंघोळ नाही-मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई.
पाणी 8 दिवस झाले येत नाही. पाण्यामुळे अंगावर वास मारायला लागली. पाणी 8 दिवस झाले येत नाही. पाण्यामुळे अंगावर वास मारायला लागली. पाणी 8 दिवस झाले येत नाही. पाण्यामुळे अंगावर वास मारायला लागली.
satara जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाण्याची टंचाई निर्माण होऊ लागली. कोरेगाव तालुक्यातील नायगाव येथे 18 महिन्यापासून पावसाने ओढ दिल्याने गावातील लोकांना अनेक दिवसांपासून पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. नायगावची सुमारे 2000 लोकसंख्या असून गेले कित्येक दिवसापासून गावात पिण्यासाठी पाणी नाही आहे. शासनाकडून माणसी 20 लिटर पाणी दिले जाते, ते काही वेळेत येत नाही. 20 लिटर पाण्यात पिण्यासाठी काही किती वापरायचा, स्वयंपाक, धुणी भांडे आणि आंघोळ कशी करायची असा सवाल नायगाव येथील महिला करत आहेत. नायगावमधील ग्रामस्थ पाण्यासाठी तडफडत आहेत, परंतु जिल्हा प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असल्याचे येथील स्थानिक सांगत असून काही वयोवृद्ध तर म्हणतायत, गेल्या आठवड्यापासून आंघोळ नाही, अक्षरशः अंगाचा घामाचा वास यायला लागलाय. शासनाने आम्हाला किमान आंघोळीसाठी आणि पिण्यासाठी तरी पाणी द्यावं अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. नायगावात पाणी येत नसल्याचं नागरिकांनी गावातून हंडा यात्रा काढत जिल्हा प्रशासनाकडे पाण्याची मागणी केली. या यात्रेत गावातील महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरींना देखील तळ गाठल्याने स्थानिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते.
पाणी 8 दिवस झाले येत नाही. पाण्यामुळे अंगावर वास मारायला लागली. पाणी 8 दिवस झाले येत नाही. पाण्यामुळे अंगावर वास मारायला लागली. पाणी 8 दिवस झाले येत नाही. पाण्यामुळे अंगावर वास मारायला लागली. बस, बाकी.
पाणी आम्हाला 8 दिवसांनी येतं या. <clears throat> पाणी प्यायला भेटना आणि दोन हांड नाही तर तीन हांड गावत येतं. काय करायचं माणसाने? आमच्या घरात सहा माणसं येते. बरं, आंघोळ आहे त्या बाथरूमला लागतंय, आंघोळीला लागतंय पाणी. काय करायचं माणसाने? शासनाने पाणी दिलं पाहिजे आम्हाला. एका माणसाला 50 50 लिटर पाणी.
काय 8 दिवसानं पाणी येत आहे. 10 माणसं आमच्या घरात आहे ती, चार हांडवी पाणी येणार म्हणल्यावर आम्ही करायचं काय? हा, शासनानं आम्हाला पाणी दिलं पाहिजे 50 लिटर.